नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज बनवणार आहे मस्त चमचमीत अशी शेंगदाण्याची आमटी. जेव्हा घरामध्ये भाजीला काहीच शिल्लक नसतं त्यावेळेस या प्रकारे अगदी झटपट बनणारी शेंगदाण्याची आमटी कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि शेंगदाणे त्यामध्ये भाजण्यासाठी घालून घेते. गॅसच्या मंद आचेवर तीन ते चार मिनिटे शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. पहा, आपले शेंगदाणे इथं भाजून झालेले आहेत. आता थंड होण्यासाठी हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि नंतर याचा मी मिक्सर जारमध्ये जाडसर असा कूट करून घेणार आहे. तर तोपर्यंत इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे मी आता बारीक चौकोनी आकारामध्ये चिरून घेणार आहे. तर पहा, आपला कांदाही चिरून इथं तयार झालेला आहे आणि तोपर्यंत इकडे शेंगदाणेही थंड झालेले आहेत. ते मी मिक्सर जारमध्ये घालून घेते आणि याचा जाडसर असा कूट तयार करून घेते. तर पहा, इथे आपला शेंगदाण्याचा कूटही तयार झालेला आहे. पहा, मी कूट अगदी खूप जास्त बारीक केलेला नाही, तर थोडासा जाडसर ठेवलेला आहे. याप्रमाणे तो करून घ्यायचा आहे. आणि आता आपण आमटी फोडणीला घालून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पहा, दोन ते तीन मिनिटातच कांदा व्यवस्थित असा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद आणि दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही शेंगदाण्याची आमटी बनवताना जर लोखंडी कढई वापरली तर अजून जास्त चवदारही बनते आणि तिची पौष्टिकतासुद्धा अजून जास्त वाढते. तर तुम्ही याप्रमाणे एकदा नक्कीच ट्राय करून पहा. अगदी झटपट तयार होणारी ही आमटी आहे आणि शेंगदाण्याचा कूट तर आपल्या घरामध्ये नेहमी उपलब्ध असतोच, त्यामुळं खूप जास्त वेळही लागत नाही. आणि जेव्हा घरामध्ये भाजीला काहीच उपलब्ध नसते त्यावेळेस हा एक उत्तम पर्याय आहे. तर पहा, यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि मसाला आणि कोथिंबीर कांद्याबरोबर चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, तर जेवढी आपल्याला आमटी बनवायची आहे तितकं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर इथं मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जितकी आमटी बनवायची असेल तितकं पाणी तुम्ही टाकू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊयात.
उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर पहा, पाण्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे आणि आता यामध्ये मी करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकते. तर अगदी थोडं थोडं करत आपल्याला कूट घालायचा आहे. तर सुरुवातीला मी तीन ते चार चमचे इतकंच कूट इथं घालणार आहे. तुम्हाला आमटी जितकी पातळ बनवायची असेल त्या प्रमाणात इथं तुम्ही कूट वापरू शकता. जर तुम्ही भाकरीबरोबर आमटी खाणार असाल तर आमटी पातळ बनवली तरी चालेल आणि जर चपातीबरोबर खाणार असाल तर थोडीशी घट्ट बनवली तरीही चालेल. ज्याप्रमाणे तुम्हाला हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही इथं कूट वापरू शकता. तर पहा, इथं मी पाच ते सहा चमचे कुटाचा वापर केलेला आहे. तर पहा, पाच ते सहा चमचे कूट वापरून आपली आमटी इतकी दाटसर अशी झालेली आहे आणि उकळून घेतल्यानंतर ही अजून थोडीशी घट्ट होईल. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर एक चमचा मीठ मी इथं टाकलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅसच्या मंद आचेवर ही आमटी आपल्याला चार ते पाच मिनिटे उकळून घ्यायची आहे. तर पहा, फक्त दोनच पदार्थ वापरून अगदी चमचमीत मस्त अशी शेंगदाण्याची आमटी इथं तयार होते. काही ठिकाणी याला शेंगदाण्याचं पिठलं असंही म्हणतात. तर पहा, आता चार ते पाच मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय आपल्या आमटीला मस्त अशी तर्री आलेली आहे आणि कलरही अतिशय सुंदर झालेला आहे आणि तुम्ही याचा दाटसरपणाही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी आपली ही शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. ही आमटी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला तर ती अतिशय भन्नाट लागते. तुम्ही कधी याप्रमाणे केली नसेल तर एकदा नक्कीच करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर आता तुम्हाला ही मी सर्व करून दाखवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.